आपण आयुष्यभर घरासाठी काम करतो आणि जेव्हा वेळ मिळते तेव्हा खरंच घर जगायचं स्वप्न पूर्ण करायचं असतं. नमस्कार मित्रांनो, मी संपदा आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं Plot Gyan. आज बरेचसे वरिष्ठ नागरिक शहराच्या गोंगाटापासून दूर शांत आणि हिरव्यागार ठिकाणी आपल्या स्वप्नातलं ठिकाण शोधतायत आणि म्हणूनच पुण्याजवळचे NA plot झाले त्यांची पहिली पसंती, कारण इथं मिळतं निसर्गाचा सहवास, स्वतःच्या नावावर असलेलं स्वतःचं मालकी हक्काचं घर आणि भविष्याची सुरक्षित गुंतवणूक. NA plots म्हणजे नुसती जमीन नाही, ती आहे तुमच्या स्वातंत्र्याची जागा, जिथे मनाप्रमाणे घर उभं करता येतं आणि जिथे प्रत्येक दिवस शांततेत जगता येतो. कारण रिटायरमेंट नंतरचं आयुष्य म्हणजे शेवट नाही, ती आहे तुमची नवी सुरुवात, नवी जागा, नवी शांती आणि नव्या आठवणी. आणि तुमचंही स्वप्न असंच असेल तर ही वेळ आहे ते स्वप्न साकार करण्याची. तुमचं रिटायरमेंट ड्रीम सुरू होतं इथूनच, पुण्याजवळच्या तुमच्या स्वतःच्या NA plots पासून. आणि तुमचं हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही म्हणजे मॅजेस्टिक रिअल्टीज घेऊन आलो आहोत पुण्याजवळच उत्तम असे NA plots. मग तुमचाही प्लॉट बुक करण्यासाठी आजच आम्हाला दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि प्लॉट ज्ञानला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.